म्हणजे पहिली ट्रिप हवी असं ऐकलं.
22 वर्षानंतर.
22 वर्षानंतर पहिली ट्रिप. सामान वगैरे आपलं सगळं पाठीमाग भरलंय. आमचे मामी तर ट्रिपला येत नाही, मामी तर पैसा वाटा फुल चालू आहे. मावशी.
चायवाला, चाय घ्या चाय.
काय केलं जेवायला? आलूची वडी.
भाजी, आलूवरची वडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचा पुन्हा एकदा प्रणव युट्यूब चॅनलवरती. आणि आता आपले जे ब्लॉग जे आहेत ते आता डेली ब्लॉग येतील, कारण की आता आपण तुम्हाला फिरण्यासाठी चाललो आपण दक्षिण भारत यात्रेला. तर चला, रोजचे तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतीलच. आणि आता आमची झाली तयारी, सगळा जेवण वगैरे घेतलाय. आई, सगळा व्हेज घेतला ना का? सोमवार आणि मंगळवार पडला, त्याच्यामुळे 2 दिवस उपवास असल्यामुळे सगळा व्हेज जेवण घेतला. आणि आता आपला पहिला स्टेशन कुठला येणार बाप्पा?
पनवेलवरून बसून तिरुवनंतपुरम केरळमध्ये उतरणार.
पहिला आपला स्टेशन केरळमध्ये तिरुवनंतपुरम असं काहीतरी स्टेशन आहे आपला. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू आता सगळे आपले सगळ्यांची तयारी चालूच आहे. आपले टोटल बाबा माणसं किती आहेत?
50 माणसं आहेत आपली.
50 माणसं आहेत आपली. टोटल 50 माणसं आहेत आपले, सगळे घरातले आहेत तसे, मावशी, मामा सगळे आपलेच आहेत. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि पुढं पण आहे सामान. तर सामान वगैरे आपलं सगळं पाठीमाग भरलंय आणि जरा सामान उतरी ना गाडीत ना, आता परत आपण रिक्षाने जाऊ. आता आपला सामान वगैरे पोहोचून झालाय स्टेशनवरती आणि गाडी वगैरे आपली लावली इथं. तर चला, आता जाऊ आपला भूषण भाई आता घ्यायला येते, भूषण भाईच्या गाडीवरती जाऊ आपण डायरेक्ट स्टेशनवर. ट्रेन सुटल्यास, ट्रेन सुटल्यास. भाऊजी कुठे आहे? भाऊजी कुठे आहे? तर मित्रांनो, आता आपण स्टेशनवरती आणि सगळे आपले पब्लिक आहे. नव नमा झाली का तयारी? काय झालं? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तसे हसते असते ना, तुम्हाला बघायला भेटेल आपल्या ट्रिपमध्ये. आणि इथं पण आहे सगळी पब्लिक आपली. ए, नको, राहू दे.
आमची मामी. मामी, जेवायला काय काय घेतलंय? मावरा का?
नाही, व्हेज पौर्णिमा आहे, व्हेज पुरा व्हेज.
सगळे आले, सगळे कल्याणच्या म्हणे आमच्यात सोडायला आले काय?
निरोप द्यायला सोडवायला आले, हॅपी जर्नी बोलायला.
काका, सगळ्यात असते तुम्हाला आता ट्रेन मध्ये बघायला भेटेल आपली माझ्या मस्ती पुढच्या ट्रिप मध्ये. चला, आणि आपल्या ट्रिपला आपल्या बेलपाडचे भाऊ पण आलेत. भाऊ, मामी मला आम्हाला सोडवायला. मामी काय घेऊन आले?
मामी पैसे देते घे.
नाही, आमचा आजू पण आला. आजू टाइम झाला, आजू टाइम झाला याला. आजे पायडन होय काय? ते म्हणजे लांब आहे एकदम. सगळ्या फॅमिली आहे सोडायला. पप्पा, ट्रेनला किती वेळ आहे?
आता ट्रेन येणार आहे आमची.
किती वेळ लागला तरी?
5-10 मिनिटं लागेल.
डबा इथे लागतील ना आपलं?
डबा इथं नाही, 4 आणि 5 डबा आहे.
आणि काशा भाई पण आपला सोडवला, आपली ताई पण आले. काशा भाई, काशा जाऊन तिकीट होता ना?
मग आहे का अशा पण आहे.
<laughs>
अशा आहे का अशा? Bye bye.
Ticket होता ना याचा? नाही, काय आणलं जेवायला ट्रेन मध्ये?
सगळी शाकाहारी आणली.
का आम्ही सगळ्या मावरावाला मी शाकाहारी आणलं काय?
उपास आहे ना. शाकाहारी आणली, दोन दिवस शाकाहारी खायची. मच्छी कोणी नाही आणली.
मामाने काय घेतलंय? शाकाहारी. शाकाहारीच का? तर आपलं तिथं होणार ना मावरा, तिथं मावरावाला, कारण की आता 2 दिवस उपास पडला ना, सोमवारचा. आणि उद्या काय आहे? उद्या काय मावशी? उद्या काय आहे?
उद्या पण शाकाहारी आहे. वट पौर्णिमा आहे ना.
वट पौर्णिमेचा उपाय आहे, मग शाकाहारी. मग हे काय येतं जेवायला? ए, जेवायला घेतलंय <laughs> शाकाहारी का? सगळं शाकाहारी. मामी, मामीची भाची पण आले थोडाला. अजून काय आणलंय पिशवीत? हा कंबा का? तू आहे ना तीर्थला आता? तीर्थला आहे ना? आणि आपल्या इथं राजा मामा नाही, राजा मामा लेट झाला. राजा म्हणजे पहिली ट्रिप हवी ना असं ऐकलं. 22 वर्षानंतर पहिली ट्रिप लांबची, महाराष्ट्राच्या बाहेर. तसं आतमध्ये आपलं होत असेल ट्रिप. अजून बरंच नाही तिथं पण आहे सगळं. तर इथं मग सगळ्यात आपलं सुरदा, सुरदा आहे ना? आहे ना ट्रिपला? लग्नाजी काय आता मावरा काय?
हो, आज उपासाचा, उद्या पण उपास. पोरीला मच्छी घेतली.
सगळं आहे. मामी पण आहे आमची. आणि तुम्हाला भावना येतं का? येतं का? नाही का? वैशू काय एकट्या इले? अरे म्हणतो एकट्या इले. पैसाला ग्रुप कुठे तुमचा? ग्रुप तुमचा
चाललंय काशीला.
काशीला आलाय.
सोनू, तुमच्या ग्रुपचं नाव काय?
आमचं सायजी इव्हेंट आहे चौथ्या सीटचा, त्याच्या थ्रोली आम्ही चाललो आहे.
अजून एक चौथा माणूस,
चौथा माणूस तो
तो मेन आहे ना तुमचा, तो नुसता गायबच होता त्यांचा मेन माणूस.
ए, इथं का काय? ए, बाईक काय बाई, इथं काय बाई, इथं काय, इथं ऐकायची नाही.
आमचे मामी तर ट्रिपला येत नाही, मामीचा पैसा वाटा फुल चालू आहे. मावशी, मामी किती आणलं? किती आणलं?
अरे इथं काय करायला?
मामी किती हजार आणलं? हे बा, ह्यो मेन आहे यांच्या गँगचा, साईच्या इव्हेंटचा. खूप बेग लागला बबलू भाई. बबलू भाई, आता आपण कुठे जाऊ पहिले?
त्रिवेंद्रम,
त्रिवेंद्रम, तिथून
तिथून कन्याकुमारी.
कन्याकुमारी का? त्रिवेंद्रमला आपल्याला काय बघणार का?
कन्याकुमारीला बरंच आहे, मंदिर, देऊळ, टेम्पल सगळं काय आहे.
नाही, तिरुमलमला.
त्रिवेंद्रम पद्मनाभ स्वामी मंदिर टेम्पल.
महेश भाई, तू पण आहे का इस्कॉनला?
नाही ना, सोडवायला भावाला मी काय लक्ष द्या जरा.
असं आहे का? काय रे, काय विषय?
नाही, बारबे पोरं आहे.
तो पनीत पण आहे आणि पनीतचा मामा बी, आणि आपली मावशी.
आज वाढदिवस आहे मामाचा.
केक केक कुठे भेटला आपल्याला? आणलाय गाडीन. मित्रांनो, इथं आलाय फोटोशूट सगळ्यांचा. मित्रांनो, आपले ट्रेन पण आलेले आहे, समोर बघू शकता. थोड्या वेळ आपण ट्रेन मध्ये बसू सगळं. हे बघा सामान. हा मित्रांनो, आपले ट्रेन तर सुटले आणि सगळा सामान आहे आपल्या सगळ्या लोकांचा. डबा कारण की आपला पुढं होता, त्याच्यामुळे डायरेक्ट सगळा सामान इथं चढवलंय. तर मित्रांनो, सगळ्यांच्या सीटा वगैरे भेटलेत आणि सगळं सामान सगळा सेटलमेंट करत होता. सगळा सामान विमान लावतो. सोनू भाई, झोप आली का? काय करत सगळे तिथं? मामे, ए मामे, सामान झालं का रचून?
झाला झाला.
इथं मामांचे शेठ.
हे ब्लॉक आलंय.
काय बोलता म्हणजे?
हे मावशी बोला काय?
इथं माझी मामी बसलाय. काय या?
हे चहा चहा पिवा चहा.
ये ये टाइमपास.
ए चहा पिवा
सगळे आपली पब्लिक बसले. आता झाला का सामान रचून?
सामान रचून झाला, सामान कुठे गेला ते बघतो.
अरे मामा, तुझा बर्थडे का आहे का नाही? सोय नाही पण सोय आहे.
याला घे.
तरी मामाची आणि धीरज मॅचिंग. काय पाण्याचा भाव घेऊन चालले एवढं? आपलं दोनच डब्यामध्ये सगळी पब्लिक आहे आपली. तर या डब्यात पण लवकरच जेवायला घेतलाय.
जेवायला पाहिजे रे.
हा भाऊजी,
नाश्ता केला नाही, जेवून घेतो.
लवकर आजी जेवत नाही का?
हा, मग जेवणच आहे. त्याला आणि झोप.
जेवायला घेतला?
जेवायला आणली मावट्याची भाजी, गवारीची भाजी, मग भाकरी आणली, मिरची आणली.
जेवण आता? जाऊन बसला वरती.
तर काय खातो का यांची मुली आले.
जाऊन बसला नाही आहे. ऐ,
ऐकर हाय. हाय.
आवाज आहे, आवाज आहे. चायवाला चाय बोल दे ना, चाय दे. तर मित्रांनो, आपल्या ट्रिपचा चायवाला बघू शकता इथं. काय बोलता, चहा कोणची भेटायला आपल्याला?
चला चहा.
नवामाने आपल्याला पाठवले ट्रिप साठी चहा.
किती रुपयाच्या? 20 रुपये.
20 रुपये, 20. हे अजून देऊ काय गुण?
आवाज येला, चाय चाय.
चाय वाला चाय घ्या, चाय 20 रुपये चाय.
स्वतः नाही बोलते, नाही नाही बोलत बोलते. चाय चाय. आता आमची काकूंनी मनोज बहिणी म्हणजे जेवायला घेतलं. काय आणलं म्हणे जेवायला? मावरा नाही आणणार का? काकू, काय घेतलं तुम्ही?
खिमा खिमा
मुकी मागा. इथं मला आहे आपल्या ताईचा पण फोन आलाय. चल बाय, आमच्या इथं चल. म्हणून पप्पा बसला आमचा. काय आणलं जेवायला?
दादी कुठे वाटते? दादी कुठे आहे?
हा, मावट्यानं जेव्हा खिचडी का?
ना मावती वाटते आहे.
नाही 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 नाही. पप्पांच्या आमच्या अजून गडबड झाली तिथे त्यांची ऍडजस्टमेंट. आपली तर गंपा का बसला. गंपा का काय घेतलं जेवायला?
उद्या डाळ भात, सोमवार ना आज उपास.
उपास का?
बघू मग परत.
उद्या मावरा का नाही का? उद्या पण उपास.
उद्या पण बघ.
उद्या काहीतरी आहे ना आपला, वट पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे. याला पण आणलं का?
नवऱ्याचा उपास.
हा, जेवायला बसते का नाही? डायरेक्ट जेवायला का?
संध्याकाळी जेवू 5 वाजता.
हा, यांना एक टाइम लागला ना सोमवारचा.
आता कांदा बुला घालतात.
मला एक टाइम ना, मी दोन टाइम जेवणार आहे बाबा.
तर चला, पण जेवला का?
पहिला स्टेशन लागला रोहा. किती वेळानंतर लागला असेल? अर्ध्या तासानंतर लागला असेल ना? आपली बाकीच पाच ट्रेन आहे. आपल्या सोनूबाईचं गाव. काय तुमच्या गावात आहे का नाही काय सोयबी?
आमच्या गावात काहीच नाही बघा ना, ट्रेनच भंगार करून ठेवली.
ट्रेन का स्टेशन?
ट्रेन का स्टेशन.
ट्रेन माझी आहे.
मित्रांनो, दोन जिगरी यार बसले जेवायला.
ये जेवायला. मोठा मावरा उद्या खाऊ मंगळवारी.
मधुरे जेवण आहे का? भगवती जेवले?
मग घे.
जेवायला झाले. जेवायला घेतलं वाटतं. हा मावशे, जेवायला घेतलं वाटतं. काय केलं जेवायला?
एक टाइम उपास आहे, दोन टाइम काय?
आलूची वडी
भाजी, आलूवडची वडी
आणि आमटी झाली.
आलूवडी आहे, आलूवडी, आलूवडी.
मामाला वाटाला वांगी.
सांगा रोज खाते वांगा, पेनता मेंगा. चला चला चला, वाटाणा वाटाणा वाटाणा, बाथरूम खुल्ला, फटाफट वाजवा फटाका.
बघला का?
पेन घे, पेन
काय आणलं मावशी?
बटाटी अर्पिताची. आमचा उपवास.
काय चालू चालू आहे? काय चालू आहे?
चला चकना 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 चकना, चला फायरिंग फायरिंग, बाथरूम खुल्ला.
मित्रांनो, खालती पण जेवायला बसले आणि वरती माझा जेवायला घेतलाय. चला आता जेवतो थोडा, कारण की आता व्हेज आहे आज सोमवार. चला डायरेक्ट मला पुढे जाऊन भेटतो.
उतरा त्यांनी.
करंजाडी आल्या स्टेशन आता सध्या. करंजाडी स्टेशनला थांबले ट्रेन आपली आणि सगळं उतरलं बाहेर. कोण आहे?
आमची अक्का सासू करंजड्याला.
आता ट्रेन थांबले पासिंगसाठी आणि यांचा बॅगला चाललंय. फोटो काढायला थांबलं मधीनच
ट्रेन चालू झाले, ट्रेन चालू झाले.
यांची ट्रेन. हा मित्रांनो, हे बघा, यांचा ट्रेन थांबले, बॅगला चालले नाटका.
चिसो चिसो मोसम साथ. आजोबा
तेजू काय होते वरती राहिले, भीती वाटत वाटत. हा
मामी बा.
मौसम.
मग आता तुला कसा वाटतो इथं ट्रेन थांबल्या अर्धे रस्त्यात आणि पोरी फुलं एन्जॉय करतात? आणि
सिग्नल लागल्यामुळे आम्ही ते थांबलेलो आहोत आणि आम्ही निसर्गाचा आनंद घेत आहोत.
आता आपला कोकण पट्टा लागलेला आहे.
आता कोकणाला सुरुवात झालेली आहे आणि आणखी मजा येणार आहे या ट्रिपला.
हा. हा, आताशी मजा चालू आले. तुम्हाला थोड्या वेळात अजून मजा बघायला भेटेल. अजून आपले डेली ब्लॉग येणार आहेत, कारण की आजचा ब्लॉग पण आपला ट्रेन मधला आणि उद्याचा अर्धा ब्लॉग आपला ट्रेन मधलाच होईल. तर त्याला कंटिन्यू राहा.
गाईस, यांनी थांबवलेली आहे.
डॉन आलाय, डॉन.
त्याला 1500 रुपये आम्ही द्यायला चाललोय.
डॉन म्हणतात डॉन.
1500 रुपये आपण घेणार आहे गिफ्ट आपल्या घरी. हे आता बाबाला उडा बसेल. बाबा अमरनाथला जायचं होतं.
शूट कपते का नाही? हा, पैसा.
हे पोरगी उठते पाचवी.
ए, किती आणलं पाटी? बस का पुढे?
पुढं आहे ना, शेट आहे आपलं. मी तर बँकेत घेऊन आलेलो आहे, काही टेन्शन नाही. साईज्योती बँकची मोठी बँक आहे आमच्याकडे, ती आम्ही घेऊन आलेलो आहे. तुम्हाला नंतर दाखवू शकतो. ही बारीक बँक आहे, ती मोठी बँक ब्रँच तिथे आहे.
पाटी ठेवले.
लोकल बँक आहे, डब्बा इथे आहे आमच्याकडे.
देवा भाई. मित्रांनो, आता कालो होईल थोड्या वेळातच आणि आता जरा आराम करण्यासाठी इथं आपले चिंता का काय बोलता?
एकदम ठीक आहे, मस्त पैकी आहे.
मजा आहे का? एन्जॉय आहे का?
एकदम मजा आहे. तुम्ही लोक आला जरा बरं वाटतं एकदम एकदम, म्हणजे काहीतरी घेतल्यासारखं वाटतं.
अगं, तुमचं गाव पण इथंच आहे ना कुठेतरी? रत्नागिरी. आता येईलच नाही, गेली पाठी.
छान गाव आहे, मस्त. चारी बाजूनी हिरवागार वगैरे आहे. म्हणजे भोपळे आहे, त्या भोपळ्यातून गाडी जाते आमची.
हा का? मामा पण आहे. मामा, झोप वगैरे झाली ना? तर मित्रांनो, हे आपलं स्टेशन नाही, पण थांबावं लागतं सिग्नल मुलं आणि मग प्रत्येक स्टेशनला थांबून उतरतोय, कारण की थोडी चौथी काय बोलशील, सारखी ट्रेन आपली थांबते.
घरी घरी थांबते, ज्या स्टेशनात माणसं नाही ती काय पण थांबते.
आणि झरणा, धबधबा.
कितीतरी धबधबा मिळतो.
धबधबा आहे का धबधबा आहे?
तर मित्रांनो, सगळं बसलं. आपले भाऊ पण आले दुसऱ्या डब्यात नाही इथं. आणि ए मात्र ताई.
फेमस होशी लेड्या.
ए, 500 नोट आहे, उचल. हे वाशील दिसते. पैसा बाका ना औरंगा. लवकरच. ना ना, रात्री बड्डेच्या निमित्त सोय काय?
गोव्याला पार्टी आहे आपली.
नाही, पाणी बिणी आहे का नाही?
पाणी आहे बघ.
तो नाही, दुसरा पाणी, तुमचा पाणी.
आता आमचा पाणी गोव्याला पोहोचल्यावरती येणार आहे.
इवा निस्ती वशील ते, या दोघी निस्ता वशील तर. तर मित्रांनो, आता रात्रीला जेवायला घेतलंय ना मामा आम्ही.
Cake, happy birthday cake.
Cake आपल्याला केक भेटणार, आपण ट्रेन मध्ये उद्या कापू.
Happy birthday.
पहिलं बसलं इथं पण दोन बेस्टी बसल्या जेवण आहे.
पनीर भाजी, ए भाजी बघ, पनीर भाजी, बैंगन की भाजी, कारली, मटर पनीर, शेंगा.
तर मित्रांनो, आता आले भजी खायला. खाऊन पण झालं आमचं, आता बसलंय, थोडा वेळ आपण जेवायला घेऊ.
हा.
भजी भजी मस्त, टेस्टी, एकदम टेस्टी भजी.
आणि पाणी पडते.
हा, पाऊस, भजी, मजा, एकदम मजा.
तर मित्रांनो, आजच्या आता झाले रात्र आणि सगळे बसले जेवायला. आणि मला लवकर जमतं का जेवायला? हा, आज लवकर. पण जेवला का नाही? आता बसले. मावशी, कसं वाटतं लवकर जेवताना?
आज आमचा सोमवार आहे, उपवास सोडतो.
ते पण लवकर.
पहिल्यांदा.
वैशू, एक टाइम वाटत. हा, ते मागाशी बघ लागला ना दुपारची जेवताना. हे इथं बसला, घेतला जेवायला. मामा, किती वाजता जेवायला? 9:30. लवकर जमणार नाही. मामाने घेतला जेवायला? उपास का एक टाइम?
बाजरीची भाकरी आणि कोल्हापुरी ठेचा.
आणि खाली काय?
याला खाली आलूवडी आहे, बैंगन आहे फ्राय.
बाजरीची भाकरी, कोल्हापुरी ठेचा.
ठेचा कोल्हापुरी. मस्त एकदम.
VIP काहीतरी बघ. मामा, कधी जेवण? लगेच. सोनूबाई, कधी? आपलं त्यांनी जेवायला घेतलंय. पप्पा, घेतला ना जेवायला?
चालू आहे आता.
थोड्या वेळात. मम्मीने घेतलं उपास सोडायला. आणि काका पण बसले आपले शिंदे काका. शिंदे काका, काय बोलणार?
छान ताईने आमचं जेवण मस्त आणलेलं आहे. भजी मस्त खातोय, भजी खातोय, भजी भजी छान पैकी आहे, प्रश्नच नाही, एकदम टेस्टी.
आता इथं बसले मामा जे जेवायला. ए मावरा ते का? ए मावरा ते सोमवारी मला ऐका नाही काय? वरती येऊन बसले जेवायला लागले आपले. आपले तीन कॅरेक्टर समजू शकतो मी, जेवायला बसलेत वरती. ए भाकरी बाबा, आत्ता बसले जेवायला. आम्हाला तुम्ही आहो तिथं. राजू, झाला का जेवण? काय मावरा? वैशू डबल हप्ता, डबल हप्ता. मंगाची खाली व्हिडिओ आहे तुझी. हा, काय होतं असे? झाला का जेवण? भाऊजी, मामाचा जेवण झालंय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सॉरी, केक
झोपते का सर्व?
झाला का पाणी जेवण? पार्टनर बरं भेटलंय.
पुढे आणि मग जेवण झालं का?
हो, झालं जेवण.
काय बोलणार मला?
मस्त जेवण झाला. सगळ्यांनी भाज्या बिज्या चांगल्या आणल्या होत्या आणि त्या व्यवस्थित खाल्ल्या आम्ही. आता पुढच्या प्रवासाला निघतोय.
<laughs> झोपाला. तर आपल्या गीता त्याने म्हणजे जेवायला घेतलाय. आज मामा काय मावरा का? मच्छी.
या जेवायला.
आपल्याला उपास आहे ना? मामाला उपास नाही वाटत? हा बा. हा?
लगा लगा.
बोलूया आता. जाऊ जेवला का? उपास एक टाइम. बघा काय घेतलं जेवायला?
पनीर.
पनीर का? उपवास.
भाजी आणि भाकरी. उपवास.
झाला का जेवण? आणि जेवतोय मला भाई, जेवते का नाही का प्रोग्राम बाकी आहे? <laughs> ए आला.
ऐकर ऐकर. Yes yes, thank you thank you.
तर मित्रांनो, आता मग पोहोचले गोवा स्टेशनवरती. सगळी पोरं आपली, पण आपल्याला गोवाला जायचं नाही. अरे जेव्हा आपण येऊ तेव्हा बघू, आपला प्लॅन झाला तर गोव्याला येऊ, नाहीतर एक कुठं दुसऱ्या ठिकाणी जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही आजचा ब्लॉग तर आपला बघितला असेल, नक्की तुम्हाला आवडला असेल. आणि आजचा आपला अख्खा दिवस जो आहे तो अख्खा आपला ट्रेनमध्येच गेला आहे आणि बराचसा ब्लॉग शूट केला होता, पण ब्लॉग मोठा होता म्हणून तुम्हाला काही जास्त दाखवायला भेटला नाही. जरा लवकर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.